नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या पात्र महिला लाभार्थ्यांसाठी नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे आता या तारखेला आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा होणार आहेत. या संदर्भातील निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर चला याविषयीची महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, आज मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे असे पहिल्या व दुसऱ्या हप्त्याचे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेमध्ये आपला जर अर्ज अप्रूव्हल झालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा केले जाणार आहेत 17 ऑगस्ट 2024 रोजी. पण मित्र हो, आपला अर्ज अप्रूव्हल झालेला असला तरी देखील आपण दिलेलं बँक खातं हे आधार संलग्न आहे का, डीबीटी लिंक आहे का, नक्की एकदा चेक करा. हे नेमकं कसं चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण दिलेलं बँक खातं हे आधार संलग्न आहे का, डीबीटी लिंक आहे का, नक्की एकदा लगेच चेक करा. तर मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.